सर, आज भारतामधलचा ऐतिहासिक दिवस आपण सगळेजण पाहत आहोत. महारा म्हणजे महाराष्ट्रामध्येच नाही तर पूर्ण देशामध्ये आजच्या प्रभू श्रीरामाच्या अयोध्येतील मूर्ती प्राणप्रतिष्ठेनिमित्त जो कार्यक्रम होत आहे, त्यानिमित्तानं आपण काय सांगता?
खरं सांगायचं तर आजचा आनंदाचा दिवस हा पाचशे वर्षानंतर भारतासाठी आलेला आहे. आजच्या दिवशी माननीय देशाचे पंतप्रधान, जगातला सर्वश्रेष्ठ नेता, आपला आराध्य दैवत राम यांच्या प्राणप्रतिष्ठेची मूर्ती स्थापना अयोध्या येथे झाली. त्यानिमित्त गावोगाव तर स प्रत्येक मंदिरावर दिवाळी साजरी करण्यात आलीच. एवढंच नाही तर महाराष्ट्रात नाही तर भारतात नाही तर जगात अख्ख्या रामाचं पाचशे वर्षानंतर आगमन होतं, याचा आनंदात म्हणून ही दिवाळी जगातली सर्वात मोठी दिवाळी म्हणून साजरी करण्यात आली. जागोजागो भंडारे करण्यात आले, दु मंदिरावर लायटिंग टाकण्यात आली, घरावर लायटिंग टाकण्यात आली आणि संध्याकाळी दिवेसुद्धा लावून दिवाळी साजरी करणार आहेत. रामाची प्रतिष्ठापना झाल्यानंतर येणारा काळ हे रामयुग, रामराज्य येईल. एवढंच नाही तर मोदीची कल्पना आहे, भारत देश हे माझं कुटुंब नाही तर अख्खं जग माझं कुटुंब आहे आणि अख्ख्या जगात रामाच्या तत्वावर शांतता, समाधान लाभेल असा आम्हाला विश्वास आहे.